नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बघणार आहे मायकोरायझा म्हणजे काय आणि केळी पिकासाठी तो इतका महत्त्वाचा काय आहे आणि मायकोरायझाचे केळी पिकावर काय फायदे होतात ते. तर आता मी याचा वापर करतोय आणि आता आपली केळी तुम्ही बघू शकता 30 ते 35 दिवसाची झालेली आहे आणि त्यामध्ये मी ड्रीप इरिगेशनद्वारे मी आता याला मायकोरायझा देतोय. तर आता आपण मायकोरायझा म्हणजे काय ते आपण जाणून घेऊया. तर मायकोरायझा हे एक जिवंत फायदेशीर बुरशी आहे जी मुळांना संलग्न होऊन झाडाच्या पोषण प्रक्रियेत मदत करते. ही बुरशी जमिनीतील फॉस्फरस आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये झाडापर्यंत पोहोचवायला मदत करत असते. त्यामुळे काय होतं, आपल्या जी केळी पिकं असेल किंवा इतर पिकं असतील त्याची वाढ चांगली होते. आता मी याचा वापर गुळामध्ये करतो आहे. 1 किलो गुळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये मायकोरायझाचा वापर करतो आहे. तर आता केळी पिकावर याचे काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. मायकोरायझाचा वापर केल्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा फायदा होतो, आपल्या मुळांची वाढ चांगली होते. त्यामुळे झाड एकदम मजबूत होतं आणि जमिनीत जे पडलेले जे न्यूट्रिएंट आहेत, खत आहेत, पाणी आहे त्याची शोषण क्षमता वाढते. त्याचबरोबर फॉस्फरस व इतर अन्नद्रव्य अधिक प्रमाणात मिळतात. आपल्या केळी पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढते. मुळांच्या भोवती संरक्षणाचा एक कवच तयार होतो आणि आपल्या केळीच्या उत्पादनामध्ये वाढ होते. केळी मोठ्या आकाराची, वजनदार आणि गुणवत्तेदार होते. तर यासारखे भरपूर फायदे आपल्याला मायकोरायझाचा वापर केल्यामुळे मिळतात. तर आता मायकोरायझा केव्हा आणि कसं वापरायचं ते आपण जाणून घेऊया. तर लागवडीनंतर 30 ते 40 दिवसात आपल्याला मुळाजवळ टाकायचं आहे किंवा ड्रीपद्वारे किंवा मातीत मिसळून आपण द्यायचं आहे आणि ओलसर मातीत आणि सकाळी किंवा संध्याकाळी वापरायचं आहे आपल्याला. तर शेतकरी बांधवांनो, नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर. भरपूर लोक येतात, आपला व्हिडिओ बघतात पण आपल्याला सबस्क्राईब करत नाहीत. तर त्यांना विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतं. तर नक्कीच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.